त्यांच्यावरती गुन्हे दाखल जे अगोदरच करून ठेवलेले आहेत त्यांच्या पुरवण्या याद्या आरोपींच्या पोलीस तयार करण्याचं काम सुरू करतात. महिला ज्या आंदोलनात उतरल्या त्यांच्यावर IPC 307 प्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. आमच्या कल्याणला जवळजवळ 11 महिला या तुरुंगामध्ये बंद आहेत आणि सगळीकडे धरपकडीचं काम सुरू आहे. एक दहशत शासनाच्या दमन यंत्रणेने पसरवलेली आहे. पण आपण हे दाखवून दिलं पाहिजे मोदी सरकारला आणि फडणवीसना, अशा पद्धतीनं तुम्ही जर दडपशाही कराल तर आम्ही कालही पोलिसांना घाबरलो नाही आणि आजही घाबरत नाही. फाट्यावर मारतो तुमच्या पोलिसांना. याच्या पुढे जर दलितांच्या वस्त्यांच्या मध्ये जर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं तर पोलिसांचा सुद्धा प्रतिकार फुले आंबेडकरी जनता करील. अशा पद्धतीने त्यांना आपण सूचना केल्या पाहिजे.